कार्वे येथील राहुल गणपती जाधव याच्या खुनातील संशयित नितीन जाधव टोळीला मोक्का लावण्यास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली. या कारवाईने आगामी सण, उत्सव, निवडणुकांच्या अनुषंगाने गुन्हेगारीचे कंबरडे मोडलेले आहे. टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे, सदस्य प्रफुल्ल विनोद कांबळे वयवर्ष 25, शंकर उर्फ दीपक पांडुरंग जाधव वयवर्ष 37, रोहन रघुनाथ जाधव वयवर्ष 28 राहणार कार्वे, गजानन गोपीनाथ शिंदे वयवर्ष 46 राहणार मंगळूर, संतोष मारुती हजारे वयवर्ष 37, अमृतराज शहाजी माळी वयवर्ष 46, नैन उर्फ नयन रंगलाल धामी वयवर्ष 27 राहणार कार्वे, माणिक संभाजी परीट वयवर्ष 38 राहणार मंगळूर, मूळ ऐतवडे खुर्द, प्रतीक उर्फ बाबू श्रीकांत मोरे वयवर्ष 33 राहणार बांबवडे, तालुका शिराळा यांना मोक्का लावण्यात आलेला आहे. यापैकी टोळी प्रमुख नितीन जाधव अद्याप फरार आहे. 15 जानेवारी 2025 रोजी राहुल जाधव हा रणजितराव ढाब्यावर दारू पिण्यासाठी गेला होता. बिअर प्यायल्यानंतर तो माणिक परीट याला शिवीगाळ करू लागला. त्याला समजावून सांगत असताना तो तुला ठेवतच नाही असं म्हणून विराट बार येथे गेला. दोन्ही गटात वाद झाल्यानंतर नितीन जाधव याच्यासह साथीदार एकत्र जमले. नितीन याने राहुल यास ठेवायचं नाही, खल्लास करायचं असं म्हणून कट रचला. गुप्ती तलवार काठ्या दांडकी घेऊन सर्वजण शोध घेत असताना कार्वे गावात स्मशानभूमीजवळ राहुल जाधवची मोटार अडवली. काचा फोडून तलवार गुप्तीने वार केले. राहुल तशातच मोटार पुढे नेत असताना स्टेअरिंग ओढून मोटार पुलाला धडकली. त्यानंतर राहुलला बाहेर ओढून पुन्हा तलवार गुप्तीने वार करून निर्घृण खून केला. टोळीविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून 9 जणांना अटक केली आहे. नितीन जाधव अद्याप फरार आहे. या गुन्ह्याचा तपास करताना नितीन जाधव आणि टोळी कोणताही कामधंदा न करता 2019 ते 2025 पर्यंत गुन्हे करत असल्याची माहिती समोर आली. टोळीने वर्चस्वातून आर्थिक फायद्यासाठी दहशत निर्माण केली होती. या टोळीविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून आर्थिक फायद्याच्या जोरावर वर्चस्व प्रस्थापित केल्याचं तपासात निष्पन्न झाले. टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थात मोक्का चे वाढीव कलम लावण्यासाठी विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी अधीक्षक संदीप घुगे यांना प्रस्ताव पाठवला. तो विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांना सादर केला. त्यांनी अवलोकन करून 10 जणांच्या टोळीला मोक्का लावण्यास मंजुरी दिली. Bureau report, SBN Marathi, Karve.